तालुक्यातल्या बेलपिंपळगाव येथे गेल्या 4 दिवसांपासून शेतकऱ्यांचं दूध दरासाठी आमरण उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाकडनं अद्यापही कोणतीही दखल घेण्यात आलेली नाहीये. उत्पन्न खर्चही मिळत नसल्यानं आम्ही जगायचं कसं, आता प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
अकोले तालुक्यामध्ये शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत, तर नेवासे तालुक्यात देखील उपोषणाला बसलेले आहेत. आता मी नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव या ठिकाणी आहे आणि आपण जर बघितलं तर हे दूध उत्पादक शेतकरी आहे. मोठ्या कष्टानं जे तयार होणारं दूध आहे याला अगदी कवडीमोल दर मिळतोय, त्यामुळे कुठेतरी शेतकरी हवालदिल झालेले आहेत. गेल्या 4-5 दिवसापासून हे शेतकरी या ठिकाणी उपोषण करतायत, मात्र प्रशासन अजूनही कोणतीही दखल यांची घेताना दिसत नाहीये. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जिल्ह्यातूनच या दूध दराच्या साठी आंदोलन सुरू झालेलं आहे. दुधाला किमान 40 रुपये दर मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. तर MSP नुसार किंवा FRP देखील दुधाला मिळाला पाहिजे अशी प्रमुख मागणी आहे. आपण शेतकऱ्यांशी बोलूया. काय वाटतंय, शेतकरी काय परिस्थितीत आहे आज दूध उत्पादक?
आम्ही FRP नुसार 40 रुपये भाव भेटल्याशिवाय आम्ही इथून उपोषण थांबवणार नाही.
काय परिस्थिती झालेली आहे दूध उत्पादकांची?
आज 26 ते 27 रुपये एक लिटरला उत्पादन खर्च आहे आणि तेवढाच 26 ते 27 रुपये भाव मिळतो, त्यामुळे शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे.
एक लिटर दुधाला 28.5 रुपये खर्च आहे तरी आणि उत्पादन खर्च आणि उत्पादन याचे मेळ लागल्यानं मग अक्षरशः लोकांना गाया विकावं लागू आहे सर. खाद्याचे पैसे थकू राहिले शेतकऱ्यांचे, कृषी तरुणाला कामधंदे असे भयभीत झालेले आहे.
गेल्या 5 दिवसापासून हे शेतकरी इथे उपोषण करतायत, यांची दखल सरकार कधी घेणार हाच खरा प्रश्न आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.